नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा, आज आपण करतोय चवळीच्या शेंगांची सुकी भाजी. तर बघा मस्त काय त्याचं टेक्स्चर दिसतंय, रंग, चवसुद्धा खूप छान आहे. तर आता ही चवळीची शेंग जी आहे मुलं खात नाही, पण आपण वेगवेगळ्या पद्धतीने जर बनवली तर मुलांनासुद्धा आवडेल. तर आता ही जी आहे अगदी डब्याला वगैरे देण्यासाठी आपण अगदी सुकी भाजी केलेली आहे. तर तुम्हाला जर रबरबीत वगैरे थोडीशी पातळसर जर धरायची असेल तर पुढे मी सांगतेच तुम्हाला की त्यामध्ये अजून काय टाकायचं. तर अशा पद्धतीने आपण ही जी चवळीच्या शेंगांची सुकी भाजी बनवलेली आहे तर ती कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. तर पहिल्यांदा मी घेतलेले आहेत चवळीच्या शेंगा. तर अशा असतात बघा चवळीच्या शेंगा, लांबसडक. तुम्हाला जर गावरान शेंगा मिळाल्या तर अतिउत्तमच. तर आता त्याचे बघा दोन्ही साईडच्या कडा काढून घ्यायच्यात आणि आता बघा त्याला अशा शिरा असतात. कोवळ्या असतील तर त्याला शिरा नसतात, त्या जर निब्बर असतील तर शिरा असतात. मग त्याचे छोटे छोटे असे तुकडे करायचे आणि कडेला शिरा असतात त्या काढून टाकायच्या. आणि जास्तच निब्बर असतील तर वरचं कवर काढून टाकायचं, ते घ्यायचं नाही, आतल्या फक्त बिया घ्यायच्या. तर अशा पद्धतीने आपण आता ह्या चवळीच्या शेंगा निवडलेल्या आहेत. अगदी छोटे छोटे बारीक तुकडे केलेत. तर तुम्ही सुरीने कापूसुद्धा शकता. अगदी बारीक असे गवारीच्या शेंगा आपण जशा निवडतो तशा पद्धतीने तुम्ही निवडू शकता. तर आता त्यात जर आपली एखादी शीर वगैरे राहिलेली असेल निब्बर शेंगेची तर ती पाहायची. बघा अशा पद्धतीने एखादी राहिली असेल तर ती काढून टाकायची, कारण खाताना जर दाताखाली भाजी खाताना जर आली तर ती चांगली लागत नाही. मग न आवडणाऱ्यांना तर अजूनच आवडणार नाही ही भाजी. त्यामुळे व्यवस्थित अशी ही चवळीच्या शेंगा निवडून घ्यायच्या. तर आता बघा, आता पहिल्यांदा आता आपण ठेवले पातेलं गॅसवरती तापायला. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकले. तुम्हाला सुक्या भाजीला जर तेल जास्त आवडत असेल तर तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता तेल तापल्यानंतर त्यात टाकायची मोहरी. मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरे टाकायचे आणि मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा मी त्यामध्ये टाकलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित असा आता कांदा त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. अगदी ट्रान्सपरंट होऊन जर थोडासा गोल्डन कलर आला इथपर्यंत आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आणि आता अगदी मंद गॅसवरतीच परतायचा आहे. आता अगदी ट्रान्सपरंट झाला आहे कांदा. आता आपण जे वाटण घालतोय, माझं कायम वाटण हे वाटलेलं असतं, त्यामध्ये आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर. तर हे जर वाटण आपण करून ठेवलं तर कोणत्याही सुक्या भाजीला तुम्ही हे टाकू शकता. अगदी घाईच्या वेळेस मुलांचे डबे जर द्यायचे असतील आपल्याला तर पटकन आपण ही भाजी करू शकतो.
तर ते वाटण मी त्यामध्ये टाकलेलं आहे. आता ते पण चांगलं तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता त्यात टाकलेलं आहे मी थोडीशी हळद, नंतर घरचा काळा मसाला, तर तो जास्त तिखट नाही म्हणून 2 चमचे टाकलेत. आणि आता चांगला लाल रंग येण्यासाठी बेडगी मिरची पावडर टाकली, नंतर मी धने पावडर टाकलेली आहे. आता तुम्हाला भाज्यांमध्ये जे मसाले आवडत असतील ते तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. कुणी सांबर मसाला त्यात टाकतं, मटण मसाला, किचन किंग मसाला, कोणताही मसाला तुम्ही आवडत असेल तो त्यामध्ये टाकू शकता. आता बारीक चिरलेला मी तो टोमॅटो त्यामध्ये टाकला आहे. आणि आता टोमॅटो आणि कांदा चांगला शिजण्यासाठी अगदी गरम पाणी, मी अगदी अर्धी वाटी गरम पाणी घातलेलं आहे. आता ते त्यामध्ये जरासं हलवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 2 मिनिटभरासाठी आपण इथे शिजवून घ्यायचं आहे. तर आता 2 मिनिट आपण आता हे कांदा आणि टोमॅटो शिजवून घेतलेला आहे गरम पाण्यामध्ये. तर बघा आता उलटण्याने स्मॅश केलं की अगदी लगेच स्मॅश होतो, इतका टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे. हवं तर चिरून टाकण्यापेक्षा तुम्ही टोमॅटो प्युरी जरी टाकली तरीसुद्धा चालेल, भाजी छानच लागेल. आता तेल पण सुटलं आहे त्याला. आता त्यामध्ये आपण चवळीच्या शेंगा धुवून घेतलेल्या आहेत त्या त्यामध्ये टाकायच्यात. आणि आता सगळं व्यवस्थित असं एकसारखं मिक्स करायचं आहे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालते मी आणि आता हे मिक्स करून घेऊयात. तर आपल्याला अगदी सुकी करायची डब्याला देण्यासाठी, रबरबीत जर करायची असेल तर तुम्ही आलं लसूण पेस्ट जी आहे तर ती घालून तुम्ही थोडंसं वाटणसुद्धा घालू शकता. खोबरं, आलं आणि लसूण कोथिंबीरचं जे वाटण आहे ते तुम्ही जास्त घाला. आणि आता असे सगळं मिक्स करून घेऊन आपण त्यावरती झाकण ठेवायचं. आता या भाजीसाठी आपण अजिबात पाणी वापरणार नाही आहोत, म्हणून ही पाणी न घालता ही भाजी केलेली जी असते ती छान टेस्टी होते. तर आता सगळं मिक्स केलेलं आहे. आता त्यावरती ठेवलं आहे झाकण. आता झाकणावरती आपण टाकणार आहोत पाणी. आता या पाण्याच्या वाफेवरच आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर भाजी केली तर भाजी अगदी टेस्टी लागते. जेवढं पाणी तुम्ही कमी वापरताल सुक्या भाज्यांसाठी तर ती भाजी खूप टेस्टी लागते. तर बघा आता ही अगदी 5-1 मिनिट आपण शिजवून घेतलं होतं, तसंच पाणी वर टाकून त्या पाण्याच्या वाफेवरच आता ही भाजी आपण शिजवणार आहोत. तर बघा अगदी छान त्याला पाणी सुटलं आहे. पुन्हा मिक्स करायचं आहे. त्याची आता क्वांटिटीसुद्धा तुम्ही बघा, जेव्हा आपण शेंगा टाकल्या होत्या त्यावेळेसची क्वांटिटी आणि आताची क्वांटिटी शिजल्यानंतर ते भाजी थोडीशी कमी दिसते. आता पुन्हा हलवून घेऊन आपण झाकण ठेवून अशाच पद्धतीने अगदी शेंगा छान अशा मऊ होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. तर आता पुन्हा मी 2-3 मिनिटभर आपण आता शिजवून घेतलेली आहे. तर बघा आता त्यातलं पाणीसुद्धा आटत चाललं आहे आणि आता शेंगासुद्धा चांगल्या शिजलेल्या आहेत बघा. आता हे पुन्हा मिक्स करायचं आहे.
हे बघा, आता थोड्याशा शेंगा शिजायला बाकी आहेत. तर अशा पद्धतीने बघा अगदी थोड्याशा टणक आहेत, तर अजून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, पण पाणी त्यामध्ये घालायचं नाही आहे. तर आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत शेंगदाण्याचा कूट. तर 2-3 चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकते. आता तुम्हाला जर ही भाजी थोडीशी रबरबीत करायची असेल तर शेंगदाण्याचा कूट तुम्ही जास्त टाका आणि त्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा टाका, म्हणजेच थोडीशी रबरबीत होईल. शेंगदाण्याचा कूट मी जाडसर टाकला आहे. तुम्हाला जर रबरबीत भाजी आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूट तुम्ही अगदी बारीक करा, म्हणजे छान त्याचा जो थिकनेसपणा आहे तो छान येईल आणि रबरबीत भाजी आपली चांगली होईल. आता पुन्हा मिक्स करून त्यावरती मी झाकण ठेवलेलं आहे, पाणी तसंच ठेवलेलं आहे, म्हणजेच पाणी त्याला सुटून अजूनही चांगलं जे राहिलेली आहे शिल्लक कच्ची तर ती शिजली जाते आणि मस्त तेल सुटतं आहे त्याला. आणि जे आपण शेंगदाण्याचा कूट टाकला आहे तोसुद्धा त्यामध्ये चांगला शिजून निघतो, थोडासा अर्धा कच्चा, म्हणजे खाताना दाताखाली शेंगदाण्याचा कूट आला अर्धा तर खूप मस्त लागते ही भाजी. ही भाजी थोडीशी तुरट असते, तर त्यामुळे आपण थोडंसं तिखट जर जास्त टाकलं तर ही भाजी खूप छान लागते. आता भाजी चांगली शिजलेली आहे, त्यात मी आता चिरलेली कोथिंबीर घातली. तर बघा आपली तयार झालेली आहे चवळीच्या शेंगांची मस्त सुकी अशी भाजी. तर ही डब्याला देण्यासाठी किंवा दुपारच्या जेवणात वरण भात आणि तोंडी लावण्यासाठी पोळी भाकरीबरोबरसुद्धा ही भाजी आपण ताटामध्ये घेऊ शकतो. तर मस्त अशी आपली छान चमचमीत झणझणीत अशी चवळीच्या शेंगेची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.